सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाच लाखांची लाच घेताना न्यायाधीशालाच पकडलं, लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा यासाठी अनेक जण न्यायाधीशांकडे न्यायाची याचना करतात. मात्र न्याय देणाऱ्या न्यायाधीशांनीच लाच घेतल्याची घटना साताऱ्यात घडली आहे. जामीन देण्यासाठी न्यायाधीशांनी पाच लाख रुपयांची लाच घेतल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांवर गुन्हा दाखल केला आहे. न्यायाधीशांना अटक करण्यासाठी उच्च न्यायालयाला पत्र पाठवण्यात आले असून हायकोर्टाच्या आदेशानंतर न्यायाधीशांना अटक केली जाणार आहे. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हाती आलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी न्यायाधीशांनी थेट लाच मागितली. सातारा जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांनी जामीन देण्यासाठी फिर्यादीकडून पाच लाख रुपयांची मागणी केली. विशेष म्हणजे जेथे नागरिकांना न्याय मिळतो त्या पवित्र न्यायालयाच्या आवारातच न्यायाधीशांनी लाच मागितल्याची माहिती समोर आली आहे. न्यायाधीशांनी फिर्यादीकडून न्यायालयाच्या आवारात लाच मागितली होती. लाचेचे पैसे मध्यस्थींमार्फत घेण्यात येणार होते. एका हॉटेलमध्ये लाचेचे पैसे घेण्यात येणार होते. यावेळी पोलिसांनी सापळा रचत पैसे घेणाऱ्या मध्यस्थीला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु मध्यस्थी पैसे तिथेच टाकून पळून गेले. दरम्यान या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.